ऑपरेशन थंडर अंतर्गत एक एम ची कारवाई करण्यात आलेली आहे. याच्याबद्दल कोण आरोपी होतं, कुठनं माल आणायचा, काय माहिती आहे, काय सांगा?
नागपूर पोलीस दलाकडून सध्या माननीय C P sir doctor Ravindra Singhal sir यांनी ऑपरेशन थंडर आयोजित केलेलं आहे. या ऑपरेशन थंडरच्या अंतर्गत आपण एम डी व इतर मादक पदार्थ जे आहेत, अंमली पदार्थ जे आहेत, त्या अनुषंगाने आपण जास्तीत जोरात कारवाई करत आहोत. याच ऑपरेशन थंडरच्या दरम्यान आमचे एक Vikram Sonawane sub inspector night officer होते, ते स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना जवळपास साडेतीनच्या दरम्यान त्यांना एक संशयित इसम भेटला. त्यांनी त्याला पोलीस स्टेशनला आणलं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्याकडे चौकशी करत असता असं निदर्शनास आलं की त्यांच्या मोबाईलमध्ये एम डीच्या पावडरचे पाऊचमध्ये असलेले काही फोटो आहेत आणि वजन काटा, इलेक्ट्रिक वजन काटा. त्या गोष्टीवरून आम्ही परत त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता समोर सदरचा इसम हा एम डीचं सेवन पण करणार आहे आणि एम डीचं विक्री पण करणार आहे अशी माहिती मिळाली. तर त्या व्यक्तीने सांगितले की माझ्याकडे एम डी आहे आणि मी ती माझ्या वाहनामध्ये ठेवलेली आहे. तर अशी माहिती मिळताच आम्ही एन डी पी एस च्या ज्या तरतुदी आहेत त्या पुरेपूर तंतोतंत पालन करून आम्ही ही कारवाई केली आहे. त्याच्या कारमध्ये आम्हाला एकूण सात पॉईंट बेचाळीस ग्रॅम एम डी अंदाजे एकोणतीस हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्याशिवाय त्याची कार आणि त्याच्याकडचा मोबाईल असं सगळं आणि सात हजार रुपये असे एकूण दोन दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल एकूण आम्ही जप्त केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. याच्यामध्ये जो पाहिजे आरोपी आहे त्याचा सुद्धा आम्ही शोध घेत आहोत.
सगळे कोण आरोपी आहे आताचा आणि कितीचा मुद्देमाल होता आणि काय कशा प्रकारे कारवाई करण्यात आली, काय सांगा?
हा टोटल मुद्देमाल जवळपास सात पॉईंट बेचाळीस ग्रॅम एम डीसह इतर सर्व मिळून दोन पॉईंट दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आहे. यातला आरोपीचं नाव आहे अर्शद आझाद अली, वय चौतीस वर्ष आणि भंडारा रोडचा आहे तो, कळमना मिनीमाता नगर या ठिकाणी तो राहतो.
अं, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी याच्यावर तपास केला, काय सांगा?
सदरची कारवाई ही माननीय D C P Shri Rahul Madane sir, परि परिमंडळ क्रमांक तीन यांच्या आणि माननीय सपोआ श्री अनिता मोरे मॅडम कोतवाली विभाग यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आमच्यासोबत तहसील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाडवे सर, माझा जो स्टाफ आहे त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक श्री नाचन सर, विनोद विक्रम सोनवणे सर आणि व्यंकटेश मिरगुंडवार साहेब यांच्यासोबत आमचा जो स्टाफ आहे S I Sameer, P C Sagar, P C Vaibhav आणि इतर असे सर्वजणांनी मिळून ही पूर्ण कारवाई केली आहे.
याच्यामध्ये आता पाहता आपण या नवीन पिढी याच्यात सामील होत आहे, अशा पिढींना तुम्ही काय संदेश द्याल, काय माहिती द्याल सांगा.
मला मा- नागपूर पोलीस दलाकडून अ, असे आम्ही जनतेला आवाहन करीत आहोत की जो आता जो माननीय सी पी सरांनी जो ऑपरेशन थंडरचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, याला जनतेकडून अ, तसा खूपच चांगला प्रतिसाद मिळत आहे. पण अ, अजून देखील ज्यांना अशी काही माहिती मिळते की अशा ठिकाणी एम डी, गांजा किंवा इतर अंमली पदार्थ अ, जर काही विक्री होत आहे किंवा कोणी बाळगलेला आहे, अशी जर काही माहिती मिळाली तर ती त्यांनी त्वरित आम्हाला द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या अ, संबंधित व्यक्तीवर अ, जास्तीत जास्त कारवाई करून आपल्याला हा जो अंमली पदार्थाचा जो विक्री व्यवसाय जो आहे तो आपल्याला आटोक्यात आणता येईल आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवून आपल्याला पुनश्च अंमली पदार्थ विरोधी असं नागपूर शहर बनवता येईल. यासाठी मी आपल्याला आवाहन करीत आहे की जनतेने आम्हाला जर का अशी कुठे काही माहिती मिळत असेल तर संबंधित पोलीस स्टेशन किंवा एकशे बारावर देखील माहिती दिली तरी आम्ही ते नक्कीच अ, त्वरित प्रतिसाद देऊन आपल्याला सर्वांना मिळून अंमली पदार्थ विरोधी कारवाईमध्ये अ, यश मिळेल.